तर आपला personal finance मास्टर क्लास किंवा कोर्स आणि पैशाचं नियोजन हा जो विषय आहे यातले महत्त्वाचे दोन फॅक्टर आहेत. तो त्यातला एक म्हणजे कंपाऊंडिंग आणि दुसरा त्याहीपेक्षा महत्त्वाचा म्हणजे इन्फ्लेशन. हा आपण आता डिस्कस करणार आहे. त्यामुळे पूर्ण लक्ष देऊन आणि पूर्ण एनर्जीने तुम्ही हे ऐका. This will change the way you think about money आणि this will help you in generating extra cash flows for sure. त्यामुळे इन्फ्लेशन म्हणजे काय? इन शॉर्ट महागाई. मराठीमध्ये साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर महागाई. इन्फ्लेशन जे आहे हे आपले डेली लाईफ्स कशा पद्धतीने अफेक्ट करतं, इन्फ्लेशनमुळं मोठमोठे रिसेशनसुद्धा कसे येतात हे पण आपण डिस्कस करणार आहे. पण त्याआधी इन्फ्लेशन म्हणजे काय हे साध्या सोप्या उदाहरणातून आपण समजून घेऊया. असं समजा की तीन फॅमिलीज आहेत, फॅमिली ए, फॅमिली बी आणि फॅमिली सी. आणि तिघांचाही एक गोल आहे की दहा महिन्यामध्ये एक छान सोफा आपल्या हॉलमध्ये, छान काउच आपल्याला घ्यायचा आहे, असं तिन्ही फॅमिलीजने ठरवलं आणि त्यासाठी सगळे सॅक्रिफायसेस करायलासुद्धा ते तयार आहेत. त्यामुळे फॅमिली ए, बी आणि सी या तिघांनी काय ठरवलं की दर महिन्याला अडीच हजार रुपये आपण सेव्ह करायचे, जेणेकरून काय होईल की पंचवीस हजार रुपयाची आपली सोफ्याची जी किंमत आहे ती दहा महिन्यामध्ये आपल्याकडे साठेल आणि आपण तो छान सोफा घेऊ शकू. त्यामुळे तिन्ही फॅमिलीज फुल ऑन डिसिप्लिनने आता लागलेल्या आहेत सोफ्यासाठी सेव्हिंग करण्यासाठी. पण काय झालं, दहा महिन्यानंतर जेव्हा यांचं सेव्हिंग झालं डिसिप्लिनने पूर्ण आणि त्यानंतर जेव्हा ते मॉलमध्ये पोचले जिथे त्यांनी तो सोफा बघितला होता आणि त्यांना तो आवडला होता, तेव्हा त्यांना कळालं की त्या सोफ्याची किंमत तर आता सव्वीस हजार पाचशे रुपये झाली. तर हा त्यांच्यासाठी थोडासा शॉक होता. ते म्हणाले, अरे आत्ता तरी आपण ठरवलेलं पंचवीस हजारचा घ्यायचा आणि हा अचानक सव्वीस हजार पाचशे कसा काय झाला. तर ते डिरेक्टली गेले तर सोफ्याच्या मॅन्युफॅक्चररकडे की तुम्ही सोफ्याची किंमत का वाढवली, आम्ही इतकं प्लॅनिंग केलं आहे, आम्ही इतकं स्वप्न बघून आलो आहे आणि पैसे साठवले आहेत डिसिप्लिनने. तर त्यांनी काय सांगितलं, साधं सोपं उत्तर की याआधी मला सोफा बनवायला वीस हजार रुपये लागायचे. त्यामध्ये रॉ मटेरियल असायचं, सोफ्यासाठी लागणारं, काउचसाठी लागणारं, जे काही वुडन मटेरियल असेल, जे काही फोम असेल ते. त्यानंतर माझे जे लेबर आहेत तो मा ते लोक माझ्याकडून पगार घेतात, वेजेस घेतात, त्याचे मला पैसे लागायचे. आणि तिसरं म्हणजे ट्रान्सपोर्टेशन. तर या तिन्ही गोष्टींची किंमत गेल्या दहा महिन्यामध्ये खूप जास्त वाढली. एक तर पेट्रोलचे रेट वाढले, दुसरं लेबर लोकांनी अप्रायझल मागितलं वेजेसमध्ये ते वाढले, आणि तिसरं जे रॉ मटेरियल मिळायचं त्याचीही किंमत वाढली. तर मोटामोटी इन जनरल भारतामध्ये जे इन्फ्लेशन आहे किंवा जी महागाई आहे ती सहा टक्के आहे रेकॉर्ड बेसिसवरती. म्हणजे रेकॉर्डेड जे इन्फ्लेशनचा डेटा होता त्यामध्ये सहा टक्के, म्हणजे जी गोष्ट आज शंभर रुपयाला आहे ती अजून एक वर्षानंतर एकशे सहा रुपयाला असू शकते. तर हे साधं सो सोपं मोटामोटी गणित लावून सोफ्याची किंमत त्याने पंचवीस हजारची सव्वीस हजार पाचशे रुपये केली. आता जी पहिली फॅमिली होती त्यांनी काय केलं होतं, अडीच हजार जे साठवून ठेवले होते ते घरातल्या गुल्लकमध्ये टाकले होते, दर महिन्याला अडीच हजार रुपये खूप डिसिप्लिनने सेव्ह केले. पण ते जेव्हा पोहोचले मॉलमध्ये तेव्हा त्यांच्या हातात तर आहेत पंचवीस हजार रुपये, आणि सोफ्याची किंमत आहे सव्वीस हजार पाचशे रुपये, त्यामुळं ते तो सोफा घेऊ शकले नाहीत. आता जी दुसरी फॅमिली होती ती थोडीशी स्मार्ट होती. त्यांनी काय विचार केला की आपण गुल्लकमध्ये पैसे टाकणार हार्ड कॅश आणि ते तशीच राहणार, सेफ पण नाही आहे, त्यापेक्षा आपण बँक अकाउंटमध्ये सेव्ह करूया, आपल्या सेव्हिंग अकाउंटमध्ये आपण पैसे एकत्र साठवू आणि मग वर्षभरानंतर सोफा घेऊ. तर फॅमिली बी जेव्हा मॉलमध्ये पोचली तेव्हा त्यांच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये काय झालं होतं, पंचवीस हजार रुपये पूर्ण साठले होते, पण बँकेनं त्यांना सेव्हिंग अकाउंटवरती तीन टक्क्याचं इंटरेस्ट दिलेलं होतं वर्षभरामध्ये. त्यामुळे त्यांच्याकडे होते पंचवीस हजार सातशे पन्नास रुपये आणि सोफ्याची किंमत मात्र झाली होती सव्वीस हजार पाचशे, म्हणजे अजून सातशे पन्नास रुपये त्यांना कमीच पडत होते. त्यामुळे ते सुद्धा सोफा घेऊ शकले नाहीत. म्हणजेच काय, या दोन्ही फॅमिलीचे पैसे इन्फ्लेशनने खाऊन टाकले. अल्दो यांनी सेम पैसे सेव्ह केले होते तरीसुद्धा ते सोफा घेऊ शकले नाहीत. तेच फॅमिली नंबर सी जी होती, तीन नंबरची फॅमिली, ही मात्र हुशार निघाली. यांनी काय केलं की आपले जे सेव्हिंग आहेत हे एक चांगल्या ॲसेट क्लासमध्ये गुंतवले, जसं की म्युच्युअल फंड असेल किंवा स्टॉक इन्व्हेस्टिंग असेल किंवा जी इन्फ्लेशन बीटिंग इन्व्हेस्टिंग असेल अशा ठिकाणी. हे कोणते प्रकार आहेत हे आपण येणाऱ्या सेशन्समध्ये बघणार आहे, so don't worry about it. त्यामुळे त्यांचं काय झालं, त्यांना पंधरा टक्केचा रिटर्न मिळाला आपल्या गुंतवणुकीवरती, म्हणजेच त्यांच्या पंचवीस हजार रुपयाचे झाले अठ्ठावीस हजार सातशे पन्नास रुपये आणि सोफ्याची किंमत तर झाली होती सव्वीस हजार पाचशे, म्हणजे स्टील त्यांच्याकडे दोन हजार दोनशे पन्नास रुपये एक्स्ट्रा होते. त्यामुळे त्यांनी काय केलं, मस्त सोफा घेतला, प्लस जाताना डिनर केलं, छान आईस्क्रीम खाल्लं, कदाचित मस्तानी वगैरे आवडत असेल तर मस्तानी पिली असेल, आणि मग ते हॅपीली आपला सोफा घेऊन गेले. तर आता या तिन्ही फॅमिलीजमध्ये आपण जर का डिस्कस केलं किंवा कम्पेअर केलं तर आपल्या काय लक्षात येईल, एका फॅमिलीने अशी गुंतवणूक केली जी इन्फ्लेशन बीटिंग होती, जे आपण आधीच्या स्लाईडमध्ये सुद्धा डिस्कस केलं की फक्त आयडल पैसे ठेवण्यापेक्षा अशा ठिकाणी पैसे ठेवायचे जे इन्फ्लेशन बीटिंग असतील. कारण काही जणांचं म्हणणं असं असू शकतं मागच्या स्लाईडमध्ये की दोन्ही वेळेला आपण पैसे सेव्हच करतोय ना, मग एका ठिकाणी अडीच टक्के तीन टक्के मिळत असू देत हरकत नाही, दुसऱ्या ठिकाणी आठ टक्के मिळत असू दे हरकत नाही, पण मी सेव्ह करतोय. पण जे सेव्ह केलेले पैसे आहेत त्याची व्हॅल्यू दिवसेंदिवस कमी होत जाणार आहे आणि त्यामुळे आपल्याला अशा ठिकाणी सेव्ह करणं गरजेचं आहे जी इन्व्हेस्टमेंट किंवा जी गुंतवणुकीचा पर्याय आहे, जो ॲसेट क्लास इन्फ्लेशन बीटिंग असेल, महागाईला बीट करणारा ॲसेट क्लास आपल्याला शोधायचा आहे आणि अशा ठिकाणी गुंतवणूक करायची आहे जेणेकरून आपण महागाई तर बीट करू आणि त्यासोबत ॲडिशनल रिटर्नसुद्धा मिळवू शकतो. जर तुम्ही विचार केला की ज्यांच्याकडे जास्त पैसे आहेत असे लोक अजूनच श्रीमंत होत जातात आणि ज्यांना पैशाची स्केअरसिटी आहे, जे लोन घेऊन गोष्टी करतात, अशा लोकांचे पैसे मात्र कमी कमी होत जातात दिवसेंदिवस. तर ते कशामुळं? तर ते इन्फ्लेशनमुळेच. इन्फ्लेशनमुळे मोठं मोठं रिसेशनसुद्धा येऊ शकतं. तर जसं इन्फ्लेशन काही ठराविक लेवलच्या वरती वाढावं लागतं, जसं की आपल्या भारतामध्ये जर आपण बघितलं तर सहा टक्के हे रेकॉर्डप्रमाणे इन्फ्लेशन जरी असेल, म्हणजेच जे ऑफिशियल रेकॉर्ड्स आहेत त्याप्रमाणे, तरी ॲक्च्युअल इन्फ्लेशन काही केसमध्ये पाच टक्के, काही केसमध्ये दहा आणि काही केसमध्ये बारा बारा टक्केसुद्धा आहे, काही केसमध्ये वीस टक्केसुद्धा आहे. म्हणजे काही गोष्टींच्या किमती दरवर्षी वीस वीस टक्क्याने वाढत आहेत, काही गोष्टींच्या किमती दरवर्षी बारा पंधरा टक्क्याने सुद्धा वाढत आहेत. आणि जशा गोष्टींच्या किमती वाढत जातात तसं ऑटोमॅटिकली आपली पर्चेसिंग पॉवर कमी होत जाते. म्हणजे असं गृहीत धरा की दर महिन्याचा खर्च आपला पन्नास हजार रुपयाचा आहे. त्याऐवजी आपल्याला काय लाग आपल्याला काय लागतं की दर महिन्याला त्याच गोष्टी विकत आणण्यासाठी आपल्याला साठ हजार रुपये लागत आहेत आता. तर ऑटोमॅटिकली जे दहा हजार रुपये माझ्याकडे एक्स्ट्रा राहायचे आणि जे मी इतर गोष्टीवरती खर्च करायचो, चैनीवरती खर्च करत असेन, ज्या एंटरटेनमेंटवरती खर्च करत असेन किंवा बाकी कन्झम्पशनवरती खर्च करत असेन, टूर्सवरती, ट्रॅव्हल्सवरती खर्च करत असेन, पेट्रोलवरती खर्च करत असेन, या सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिकली कमी होतात. हॉटेलिंगवरती खर्च करत असेन, या गोष्टी कमी होतात कारण माझा बेसिक गोष्टींवरतीच खर्च जास्त होतो आणि या इतर गोष्टींवरचा माझा खर्च कमी झाल्यामुळे ओव्हरऑल इंडस्ट्रीला एक जॅक बसतो. आणि हे फक्त माझ्या इंडिव्हिज्युअल एका फॅमिलीचं नाही आहे, तर हे ओव्हरऑल सगळीकडे होतं जेव्हा जेव्हा इन्फ्लेशन खूप हाय रेटला वाढतं. आणि त्यामुळे काय होतं, सगळ्याच माणसांची पर्चेसिंग पॉवर कमी झाल्यामुळे प्रत्येकजण थोडं कॉन्झर्वेटिव्ह होतं आणि पैसे थोडं सेव्ह करण्याच्या बाजूला लोकांचा कल जास्त जातो की अरे गोष्टींच्या किमती वाढत आहेत तर भविष्यासाठी आपल्याला तरकूत तरतूद करायला हवी. आपण जर मागची जनरेशन आणि आत्ताची जनरेशन यामधले तफावत बघितली तर त्यांचा डिस्पोजेबल इन्कम फक्त तीस ते पस्तीस टक्के असायचं. जे एकोणीसशे साठ सत्तरच्या आसपास ज्यांचा जन्म झाला आहे, ही जी जनरेशन होती ते शंभर रुपये कमवले तर तीस ते चाळीस खर्च करायचे, बाकीचे सेव्ह करायचे. व्हेअरॲज नव्वद पंच्याण्णव नंतरची जी पिढी आहे हे काय करतात, शंभर रुपये आल्यानंतर त्यातले सत्तर साठ टक्के खर्च करून टाकतात आणि वीस तीस टक्के फक्त सेव्ह करतात. किंवा काही काही केसेसमध्ये जसं आपण आधीच्या स्टॅट्समध्ये बघितलं, इमर्जन्सी फंड किंवा कोणत्याही प्रकारची तरतूद न ठेवता पेचेक टू पेचेक जगतात. एका एक पद्धतीचा कम्फर्ट आहे त्यामुळे. तर जेव्हा अशा पद्धतीचं इन्फ्लेशन येतं आणि लोकांच्या स्पेंडिंगवरतीच डिरेक्टली हिट होतं किंवा डिरेक्टली इम्पॅक्ट येतो, त्यावेळेला काय होतं की समजा डीमार्टमध्ये गेल्यानंतर ॲव्हरेज बिल माझं दहा हजार होत असेल तर मी ते बिल कमी करून आठ हजार किंवा नऊ हजार करतो. आणि अशामुळे इस्पेशली कन्झम्पशनचं जे सेक्टर आहे किंवा एफ एम सी जीचं सेक्टर आहे, अशा सेक्टरवरती खूप मोठा मेजर पुलबॅक बसतो आणि त्यांचं ओव्हरऑल जो काही रेव्हेन्यू आहे हा खाली यायला सुरुवात होतो. त्यांचा रेव्हेन्यू खाली आला आणि त्यांच्या प्रॉफिटेबिलिटीवरती हिट यायला लागला, म्हणजे त्यांचा उत्पन्न कमी झाल्यामुळे त्यांचं प्रॉफिट कमी होणार हे त्यांच्या लक्षात येतं आणि अशा केसमध्ये ते ले ऑफ्स करतात. ले ऑफ्सच्या बातम्या आपण ऐकत असतो की इतके लोक रिसेशनमुळे जॉबवरून गेले, तर हेच ते रिसेशन आहे ज्याच्यामुळे गोष्टी होतात आणि या सगळ्याचं मूळ आहे इन्फ्लेशन. त्यामुळे इन्फ्लेशनच्या विरोधामध्ये किंवा इन्फ्लेशनसोबत फाईट करण्यासाठी आपल्याकडे खूप चांगला आणि मस्त प्लॅन असायला हवा आणि तो प्लॅन आहे अशा ॲसेट क्लासेसमध्ये गुंतवणूक करणे ज्या इन्फ्लेशन बीटिंग आहेत. आणि हे सगळे ॲसेट क्लासेस आपण कव्हर करणार आहे, याबद्दल मी तुम्हाला पूर्ण नॉलेज शेअर करणार आहे. यावरती जर तुमची इच्छा असेल तर आपण एक स्पेशल लाईव्ह सेशनसुद्धा घेऊया की हे आपण कसं करू शकतो. आणि यातूनच आपण इन्फ्लेशनच्या पुढची गोष्ट म्हणजे कंपाऊंडिंग, जे इन्फ्लेशनच्या सोबतच येतं, हे सुद्धा डिस्कस करणार आहे.